एकटं वाटतंय? बऱ्याच वेळा असं होतं ना आपल्याबरोबर की आपल्याला एकटं वाटतं. आपल्याला असं वाटतं की आपल्याबरोबर कोणीतरी असावं बोलण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी, काही गोष्टी शेअर करण्यासाठी, लंच किंवा डिनर शेअर करण्यासाठी. पण घरातली माणसं जर बिझी असतील ना, तर मग कधी कधी आपल्याला एकटं राहावं लागतं घरामध्ये. जेव्हा तुम्ही एकटे असता ना, तेव्हा तुम्ही कधी स्वतःशी बोलला आहात का? की किती दिवस झाले तुला सिनेमा पाहून, किती दिवस झाले तुला फिरायला जाऊन, किती दिवस झाले तुला शॉपिंगला जाऊन, शेवटची पाणीपुरी तू कधी खाल्ली होतीस बाहेर जाऊन. त्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला आपल्या स्वतःशी शेअर करायच्या असतात किंवा आपण स्वतःशी शेअर करू शकतो. त्या गोष्टी आपण एकट्या असताना स्वतःशी बोलाव्या. आणि मी नेहमी सांगते की ना, तुम्ही स्वतः स्वतःशी मैत्री केली ना की आपसुकच आपल्याला ना बरंच काहीसं उलगडतं स्वतःबद्दल. कुठल्या बाबतीत आपण मन मारलंय आजपर्यंत, आणि आता जर तुम्हाला त्या गोष्टीचं फ्रीडम आहे तर तुम्ही त्या फ्रीडमचा वापर करावा, त्या गोष्टी कराव्यात. कुठलं एखादं ठिकाण बघायला जायचं आहे का, जा बघायला. <coughs> आणि एकटेपणा आहे ना, हा बरंच काही तुम्हाला शिकवून जातो आणि इतका स्ट्रॉंग बनवतो ना की तुम्हाला आयुष्यात कुणाच्याच बापाची भीती वाटत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. एकटा राहणारा माणूस असतो ना, तो त्याला आधी गिल्ट वाटतं की मी एकटाच आहे. सगळे हसतायत, खेळतायत, सगळ्यांबरोबर कोण ना कोणतरी आहे, हां, त्यांच्याबरोबर कोणतरी आहे, ते लोक किती एन्जॉय करतात, आहे ना. पण तुम्ही नशीब समजा की या जगातल्या गोंधळामध्ये तुम्हाला एकटं राहायचा मौका मिळाला आहे.
छानसं काही वाचा. आपल्या भारताला विविध प्रकारच्या ग्रंथांची खूप मोठी देणगी आहे. ते ग्रंथ वाचा. किंवा तुमच्या मनात कितीतरी शंका असतील, त्या शंकांचं निरसन शोधा किंवा ते असं का आपल्याला वाटलेलं असतं ना, तर ते तुम्ही शोधा. स्वतः स्वतःला कंपनी द्या. कोणी सोबत नाही आहे ना, पण जर तुम्हाला खायची इच्छा असेल तर ते मागवून खा किंवा बनवून खा. त्यासाठी कशाला मैत्रिणी हव्यात, बरोबर ना? स्वतः स्वतःशी मैत्री करा ना. किती छान. तर तुमचा एकटेपणा तुम्ही एन्जॉय करायला शिका. बाहेर बघा. <laughs> रात्र असेल तर चांदणं बघा, दिवसा असतील तर पक्षी बघा. खूप मस्त वाटेल तुम्हाला. मी एकटी असते ना, तेव्हा माणूस TV किती वेळ बघून बघणार ना. छान बसायचं मस्त, भस्त्रिका प्राणायाम करायचा, अनुलोम विलोम करायचा, कपालभाती करायची. इतकं फ्रेश आणि मस्त वाटतं ना, करून बघा. या विषयावरती आणखीन खूप काही मला बोलायला आवडेल, कारण माझ्या इतकं एकटं कोणीच राहिलेलं नाही आहे. बदली हॉस्टेलला आणि पप्पा कायम आउटडोअरला, त्यामुळे मी कायम एकटीच राहिलेली आहे. आता बर्फी आणि जिनू मला एकटं राहू देत नाहीत, ती गोष्ट वेगळी आहे, बट I enjoy. स्वतःबरोबर दोस्ती करा, बघा कसं वाटतंय आणि नक्की कळवा मला. या विषयावरती मला आणखी खूप काही बोलायला आहे. नंतर परत कधीतरी मी बोलेन तुमच्याशी या विषयावरती. Good night.